जाऊ देवाचिया गावा, घेऊ तेथेची सुखावा, तेथेची सुखावा, घेऊ तेथेची सुखावा, तेथेची सुखावा, घेऊ तेथेची सुखावा.
जाऊ देवाचिया गावा, घेऊ तेथेची विसावा, तेथेची विसावा, घेऊ तेथेची विसावा.
जाऊ देवाचिया गावा, घेऊ तेथेची विसावा, तेथेची विसावा. भाव तोची देव, भाव तोची देव, भाव तोची देव, या अर्थी संदेह धरू नका. भाव तोची देव आहे, संत म्हणतात. आणि याला जर का तुम्ही संदेह धरला तर त्याचा उपयोग नाही म्हणतात. भावे भक्ती फळे, भावे देव मिळे. तुमच्याजवळ जर भाव असेल, भक्ती फळे म्हणजे काय होतंय? तुमची भक्ती फळाला येते. भाव जर गच्च असेल तर. ते कसं काय पुढं सांगेनच. भावे भक्ती फळे, भावे देव मिळे, निज भावे सोहाळे स्वानंदाचे. ज्याला निज भाव लागलाय त्याला सोहाळ स्वानंदाचा असतंय. स्वानंद म्हणजे स्वतःला आनंद, त्याला तो जे करतोय त्यामध्ये त्याला स्वानंद होतोय, त्याला सुख समाधान त्याला प्राप्त होत असतंय त्याच्या कर्मातून, त्याच्या भक्तीतून. भावची कारण, भावची कारण, भावची कारण, भावची कारण, या परते साधन काही नाही. भावाशिवाय या दुनियेमध्ये कुठलंही साधन नाही, फक्त भाव पाहिजे, संत म्हणतात. असं का म्हणतात? लोक म्हणतात देव देवळात नाही, देव मूर्तीत नाही, देव तीर्थात नाही. संत म्हणतात चुकीचं आहे. देव सगळ्या ठिकाणी भरलेला आहे, अणुमध्ये आणि रेणूमध्ये. अणु म्हणजे अगदी कण दिसत नाहीत का, आणि रेणू म्हणजे आकाशासारखा. अणु रेणूमध्ये भरलाय आणि त्या मूर्तीत का नाही? देव चराचरामध्ये भरलेला आहे.
म्हणून संत म्हणतात, भावची कारण भावची कारण या परते साधन काही नाही. तुमच्या मनात जर भाव असेल तर त्या दगडात सुद्धा तो तुम्हाला भेटेल. भाव पाहिजे. एका जनार्दनी भावाच्या आवडी, एका जनार्दनी भावाच्या आवडी मनोरथ कोडी पूर्वीत से. तुमचा भाव जर गच्च असेल दगड सुद्धा तुम्हाला पावेल असं संत म्हणतात. मनोरथ कोडी पूर्वी तसे म्हणजे काय? तुमच्या मनात जर त्याच्या जवळ जाऊन मनात जर तुमच्या विचार आला, जो विचार आला तो तुमचा पूर्ण करणार, पण तो भाव गच्च पाहिजे. ते कसं? ते नामदेवाचा एक पुरावा देतो. संत नामदेव लहान होते. दामोशेटी एक वेळा म्हटले घरी संध्याकाळच्या वेळी, अगं ऐकतेस काय? काय हो, मी उद्या गावी जाऊन यायचं म्हणतोय, उद्या दोन दुकान बंद राहून दे, सकाळी जातो लवकर, तू लवकर उठ, मला आंघोळीला पाणी दे, मी आंघोळ करतो, चहा घेतो आणि जातो. ठीक आहे म्हटली, जावा. हे नामदेव ऐकत होता. नामदेव म्हटला, बाबा मी दुकान उघडं ठेवू का? मग दामोशेठ म्हणले, नामा फार चांगलं होईल, दुकान बंद करण्यापेक्षा उघडं राहिलं तर फार चांगलं आहे. ठीक आहे बाबा, मी उद्या सकाळी जातो, तुमचं तुम्ही निवांतवाणी जावा गावी आणि तुम्हाला कधी यायचं ते या. दामूशेठ दुसऱ्या दिवशी सकाळी उठले, आंघोळ आवरली, चहा घेतला आणि गावी गेले. त्यावेळी काय चालायचं, त्यावेळी गाडी घोडं काही नव्हतं, पायी पायी जायचं, पायानंच यायचं परत. नामदेवानं आंघोळ केली, चहा पाणी केला, नित्यक्रम केला आणि दुकानाकडे आला किल्ली घेऊन. दुकान उघडलं. मग ह्यांचा कापडाचा व्यापार होता, कापड द्यायचं. मग कोण गिराईक आले पहिला, त्यांनी पैसे दिले काय लोकांनी. मग काय गिराईक आले, उद्या देतो म्हणायचे. त्या नामदेवानं लिखापट वहीत लिखापट केली नाही, कोणी नेलं हे माहिती नाही. मग काय, ह्यो येतोय ते येतोय असं करत त्याची दांडी रिकामी झाली. संध्याकाळी 4 वाजायला लावलं होतं, दांडीवर फक्त एक ताग्या राहिला होता.
त्यानं प्रत्येकाला कापड देऊन टाकलं, कोण मागल त्याला. पैशाच्या गल्ल्यात पैसा नाही, पैसे कोणाकडे मागितलं नाहीत. हां, कापड पाहिजे न्या जाऊ, किती पैसे काय त्याने बी विचार नाही, ह्याने बी सांगितलं नाही. संध्याकाळी 4 वाजता ह्याला कटाळा आला, दिवसभर बसलेला दुकानात. म्हणलं आता जरा फिरून येऊया. दुकानला कुलूप लावला आणि बाहेर पडला. दुकान जरा रस्ते गावाच्या बाहेरल्या बाजूलाच होतं. मग आता म्हटलं गावात जाण्यापेक्षा बाहेरच जाऊया. बाहेर पडल्यानंतर त्याच्या दृष्टीला पडलं, माळ रानावर दगड गुंड पडलेले होते. अरे रे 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 म्हणला, फार वाईट आहे म्हणला हे दिवस, काय तुमच्यावर ही वेळ आली आहे. मंदिरामध्ये बाकी प्रत्येकाला कपडे घातल्यात आणि तुम्ही उघडच. दगडाला बोलतोय तो, गुंड पडलेलं होतं छोटं मोठं. मंदिरामध्ये मूर्त्या पहिला गुंडच होते देव म्हणून पोजलेले, आणि बाहेर बी माळावर तेच होते. अरे रे म्हणला, फार वाईट आहे, तुमच्यावर ही वेळ यावी इतकं तुमचा दिवस वाईट आल्यात म्हणला. कोणी तुमच्याकडे लक्ष दिलं नाही, पण हाय माझ्याकडे एक ताग्या आहे, देतो मी तुम्हाला म्हणला. दुकानात गेला, ताग्या घेतला आणि आलेला आहे. प्रत्येक देवावर त्यानं ते दैव समजत होता, ते कापड फाडला आणि टाकायचा. सगळा ताग्या सपवला. म्हणला आता माझ्याकडे होतं तेवढं सपलंय, मी आता जातो, बाकी पुन्हा बघू म्हणला. आला दुकान, आता म्हणला दुकान संपलेलं आहे, आता घरी जाऊया. घरी आला संध्याकाळी, वडील संध्याकाळी घरी आले. दामूशेठ, अंधार पडायची वेळ होती. दामूशेठ आले, नामदेवाला बघितले, नामदा दुकानात जाणार होतास, गेला होतास काय? होय बाबा गेलो होतो. काय व्यापार? बाबा व्यापार फुल झालाय,
माल सगळं संपलाय.
दामूशेठ खुश झाले मनामध्ये. झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी दामूशेठ उठले, दुकानावर नेहमीप्रमाणे आले. दांडीवर बघतोय तर एक कापड नाही. खरोखरच नामाचं खरं आहे, व्यापार भरपूर झालाय म्हणतोय, पैशाच्या गल्ल्यात जातोय, पैसा नाही. म्हणलं आता असं कसं काय म्हणला. लिखापट वहीत बघितलं, लिखापट नाही, कोणी नेलंय काय नेलंय काही नाही. दामूशेठ विचारात पडला, असं कसं झालं, नामदेवानं असं का केलंय, लिखापट वही होती त्यात का लिहिलं नाही. मग नामदेवाला बोलावणं केलं, त्यानं बोलवून घेतलं. इकडे म्हणला, पैसे कुठं आहेत? बाबा आहेत तेवढेच. अरे कापडं सगळी गेल्या, त्याचा हिशेब एवढाच, 5% हिशेब आहे. जेवढी कापड होतं त्या 100%मधलं 5% फक्त रक्कम माझ्या गल्ल्यात आहे. 100% रक्कम गेली कुठं? लिखापट वहीत लिखाण नाही, नावं बी तुला माहिती नाहीत. चल जा म्हणला, घरातनं बाहेर पड, ज्यांना दिलाय त्यांच्याकडे पैसे घेऊन ये, तर यायचं ना तर घरी येऊ नकोस तू, तुझा काही उपयोग नाही. धरला हाताला आणि वडिलांना दारदार बाहेर लावला, परत पुन्हा घरात येऊ नकोस म्हणला. नामदेव अतिशय दुःखी झाला. आता कुठं जायचं, ओळख कुणाचीच नाही. नामदेव शेवटी दगडाकडे गेला, त्या देवाकडं. शेवटी ज्याला कापड दिलं होतं त्याच्याकडे गेला. तिथं गेला आणि एक जेवढा उचलतोय तेवढा ते दगड घेतला खांद्यावर आणि आलेला आहे घरी. आणि त्या वडिलाच्या समोर, दामूशेठच्या समोर तो दगड ठेवला आणि म्हणतोय, सांग आता माझ्या बाबाला. ज्यावेळी असं बोलला त्यावेळी ते बाबा बघतोय त्याच्याकडं, दगड आणून ठेव. ज्यावेळी खाली ठेवला त्यावेळी ते शिळा सोन्याची झाली होती आणलेली. म्हणून संत म्हणतात, भाव तोची देव. ज्या भावनेतून तुम्ही बघताय तीच भावना तुमच्या उपयोगाला येते आणि ती फळाला येते. आपल्याकडे भाव इतका आहे का? म्हणून देव आपल्याला दिसत नाही. आणि संतांनी निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई यांनी म्हणून सोप्यात सोपा मार्ग केला. कसं? आता तुम्हाला जमणार नाही ती तपश्चर्या करायची. 12-12 वर्षे तपश्चर्या करत होते पहिला. भाव चांगला होता. 12 मिनिटं आता एका जागेला बसता येत नाही. नामदेवानं जो भाव ठेवला, आम्ही देवाजवळ भाव ठेवतोय. देवा तू मला हे दे, तुला मी हे देतो. अरे देवानं तुला बी देवानं दिलंय, तुला बी देवानं निर्माण केलं, हे विसरलोय आपण. मग तो देव कसा पावेल आपल्याला? हा, म्हणून संतांनी काय केलं, दगडातला देव यांना भेटणार नाही आणि कधी दिसणार नाही. आज कोट्यानुकोटी वारकरी पंढरीला जातात, त्यांना कधी भेटलाय का? भेटला नाही. देव तिथं नाही, देव नाही असं कुठलंही ठिकाण नाही, मग का भेटत नाही? आपल्याजवळ भावच नाही. ज्याच्याजवळ भाव आहे त्याला तो भेटतोच नक्की, असं संतांचं म्हणणं आहे.
संत काय म्हणतात पुढं? कारे नाठविसी कृपाळू देवासी, कारे नाठविसी कृपाळू देवासी, पोषितो जगासी एकलाची, पोषितो जगासी एकलाची, पोषितो जगासी एकलाची, पोषितो जगासी एकलाची. कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती, कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवे दोन्ही, वाढवी श्रीपती सवे दोन्ही, हे वाढवी श्रीपती सवे दोन्ही, वाढवी श्रीपती सवे दोन्ही. कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती? बाळ जन्माला ज्यावेळा आलं त्यावेळी त्या मातेच्या स्तनातून दूध येतं, त्याची उत्पत्ती कोणी केली? पुढे संत म्हणतात पोषितो श्रीपती दोन सवे दोन्ही. म्हणजे काय? पोषितो श्रीपती सवे दोन्ही म्हणजे त्या मुलाचा बुद्धीचा विकास आणि शरीराचा विकास दोन्हीचा विकास एकदम साधतोय, म्हणून म्हटलंय सवे दोन्ही, पोषितो श्रीपती सवे दोन्ही. निकारे नाठविसी कृपाळू देवासी,
कारे नाठविसी कृपाळू देवाशी,
कारे नाठविसी कृपाळू देवासी,
कारे नाठविसी कृपाळू देवाशी,
पोषितो श्रीपती सवे दोन्ही, पोषितो श्रीपती सवे दोन्ही.
पोषितो श्रीपती सवे दोन्ही, पोषितो श्रीपती सवे दोन्ही.
हे पोषितो श्रीपती सवे वेदुनी, होती तो श्रीपती वेदुनी.
उचितो श्रीपती वेदुनी, उचितो श्रीपती वेदुनी.
उष्ण काळा माझी फुटी तरुवर,
काळा माझी
उष्ण काळा माझी फुटी तरोवर,
काळा माझी सरोवर.
जीवन तयाची कोण घाली, जीवन तयाची कोण घाली,
जीवन तयाची कोण घाली, जीवन तयाची कोण घाली.
हे जीवन तयाची कोण घाली, जीवन तयाची कोण घाली.
जीवन तयाची कोण घाली, जीवन तयाची कोण घाली.
बघा आता चैत्राचा महिना किती उष्णतेचा असतोय, पाणी सुद्धा प्यायला मिळत नाही. पण प्रत्येक झाड वाळलेलं असतंय, पण त्याला पालवी येत असते, त्यावेळेला पाणी त्याला कोण घालतंय? संत म्हणतात, उष्ण काळा माझी फुटती तरोवर, जीवन तयासी कोण घाली. आणि त्याने तुझी काय नाही केली चिंता,
तुझी काय नाही केली चिंता,
त्याने तुझी काय नाही केली चिंता,
तुझी काय नाही केली चिंता.
राहे त्यानंता आठवणी, राहे त्यानंता आठवणी,
आहे आनंदा आठवणी, आहे आनंदा आठवणी.
हे राहे त्यानंता आठवणी, राहे त्यानंता आठवणी.
आहे आनंदा आठवणी, आहे आनंदा आठवणी.
तुका म्हणे त्याचे नाम विश्वंभर,
तुका म्हणे त्याचे नाव विश्वंभर,
तुका म्हणे त्याचे नाव विश्वंभर.
तुका म्हणे त्याचे नाव विश्वंभर.
शरण स्मरण तयाचे नित्य करी, स्मरण तयाचे नित्य करी.
स्मरण तयाचे नित्य करी, स्मरण तयाचे नित्य करी.
हे स्मरण तयाचे नित्य करी, स्मरण तयाचे नित्य करी.
स्मरण तयाचे नित्य करी, स्मरण तयाचे नित्य करी.